हे इल्ले लागणार काही ना गावावर ना दळवी ते दुकान टाकायला नाही.
हा.
प्रकाश दळवी विचारू.
प्रकाश नाही, तो प्रकाश बँकेतलो हो.
हा, राजू दळवी, हा त्यांचो भाव.
बाटली भरून घे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Saurabh Shirke तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि मंडळी, हा जो हा बाजूचा जो निसर्ग आहे हा तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे. तुमच्यासाठी नवीन आहे म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन आहे. आणि मी आज आलो आहे, आज मी माझ्या गावाच्या पुढे कुडाळला, मी मालवणमध्ये आलो आहे, पेंडूर कट्ट्यामध्ये भूषणगड. आज खास म्हणजे आज सायलीचं लग्न असल्यामुळे आम्ही आज आलो आहे. काल आलो आम्ही, काल रात्री मी काय कुठलं शूट नाही का, म्हणजे काल मी व्लॉग वगैरे नाही केलं येताना. आज आम्ही डायरेक्ट इथं आल्यावरती व्लॉग केला आहे सुरू. आणि हे भूषणचं घर आहे, ते तुम्हाला दाखवतो ते भूषणचं घर आणि धनश्रीची सासरवाडी. आणि आता आम्ही सकाळी इथून निघणार आता नाश्ता वगैरे करून. इकडे मस्त एकदम बाजूला सुद्धा झाड आहेत, इकडे वरती डोंगर आहे आणि मागे सुद्धा त्यांचं माड वगैरे आहेत नाळीचं. आणि आम्ही इकडून रात्री आलो वरती, इकडे वरती घर आहे तिकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सायलीचं लग्न दाखवणार. सायलीला माहिती नाही आम्ही आलो इथे, कन्फर्म नव्हतं आमचं यायचं इकडं. मी आलो आहे, धनश्री आले, भूषण आला आहे, सुष्मिता आले आणि सोन्या आला आहे. तर रात्री आम्हाला सोन्याचा मित्र म्हणजे सिद्ध्या आम्हाला रात्री न्यायला आला होता स्टेशनवरून, कणकवली सॉरी कुडाळ स्टेशनवरून. नंतर मग आम्ही रात्री 2 वाजता मी घरी आलो आहे. आल्यावरती झोपलो इथे आणि येतानीच आम्ही चायनीज वगैरे मागवलं होता, तर मग गाडीतच खाल्लेला हा म्हणून रस्त्यावरती. मत्स्यगंधा ट्रेनमध्ये बसलो होतो आणि एवढा मोठा प्रवास आम्ही मी ट्रेनचा पहिल्यांदा केला. आणि रत्नागिरीच्या पुढे आम्ही कधी ट्रेनने आलोच नव्हतो आणि पहिल्यांदा आम्ही आलो इकडे. ही घराची मागची साईड, घराच्या मागं त्यांच्या एक ही छोटीशी बाग आहे, माडाची झाडं आहेत आणि या साईडला वरती डोंगर आहे. सुष्मिता इकडे पहिल्यांदा आल्यामुळे सुष्मिताची धनश्री ओटी भरते.
चला सांभाळून राहा.
चला.
येऊ आम्ही नंतर कधी वेळ भेटेल तेव्हा नक्की. येतोस काय? हा हा चला, सावकाश, काळजी घ्या. आता आम्ही आलोय कुलदेवतेच्या पाया पडायला, म्हणजे कुलदेवतेला नमस्कार करायला. आणि हे त्यांचं घर आहे कुलदेवतेचं, जिथे कुलदेवता असते त्यांची. तुमची पोल्ट्री,
हा, ती अशी आली ते.
ही भूषणची पोल्ट्री. पण तिथे घर पण आहे कुठं तरी.
मेकअप सगळं उडान जातो तुला.
हा, तुम्हाला कोण बघायला येणार आता?
बघितलं नंतर कोणी.
हे भूषणचे पप्पा आता आम्हाला सोडायला आलेत गाडीच्या इथपर्यंत. चला,
चला हो पप्पा. सगळं घेतलं ना.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे.
विठ्ठल रखुमाई मंदिर.
वाव, हे कुठलं मंदिर भूषण?
विठ्ठल रखुमाई. हे गौरी गौरव म्हणते काय तर सौरभ.
आता आपण चाललोय धनश्रीच्या माहेरामध्ये आणि भूषण साहेबांच्या सासरवाडी.
तो बरा तो.
दत्तराज आम्हाला आज पूर्ण सायलीच्या लग्नापर्यंतची सफर करणार आहेत.
खरं नाही.
आता आम्ही येऊन पोचलोय धनश्रीच्या माहेरी. माहेरातलं घर,
छान आहे उलट.
मागं चुलीची पडवी आहे.
चिंता काय म्हणजे मुलांना ना म्हणजे चल पटकन झालं तुझा. माहिती कसं घेता?
तुझ्याकडे आहे ना सायलीची माका नाही पाठवत.
हो असतो द्या.
हो नको, घे घे रे.
हो भाव, जावय जावय जावय.
हो नाही, आम्ही पण करणार असतो, पण ह्याची तब्येत जरा बिघडली, नाही तर घावणे वगैरे काय ते पण असं केलेलं.
आणि
हा.
जावयांसाठी भरपूर काय दिलं ना
सोमेश्वर मंदिर.
जावं, एवढंच खा तुम्ही, ते पण खाओ.
सोमेश्वर मंदिर खैला? रामेश्वर.
सोमेश्वर.
सोमेश्वर.
धनश्रीच्या माहेरी पण सुस्मिताची ओटी भरतात काकी. धनश्री आता ओळख करून दे.
हा, पप्पा.
आणि रड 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 रड.
माका रडा गेलं नाही, माका रडायचं सांगा नको.
हे धनश्रीचे पप्पा, हे तिचे काका, तिची काकी आणि त्याची आजी आणि ही त्यांची ताई ना.
हा.
आज त्यांचा वाढदिवस आहे. आणि त्याची मम्मी आणि त्याची बहीण, छोटी बहीण, एवढी त्यांची मोठी फॅमिली आहे.
ही मित्रमंडळी.
हा, ही त्यांची मित्र, ह्यांना आम्ही ओळख करून दिली सगळ्यांची.
धनुष्य इकडे आहे गाडी.
असं वाटतं की एकदम महल,
हा गाडी
इकडे लावली गाडी.
अशा महालमध्ये आलोय कुठेतरी, महलमध्ये.
हय हय तिकडे हय. तो लांब पळालो.
ए चल.
चला हो जावयानो, यायचं नाही का तुम्हाला? चला सायलीच्या लग्नाला. ही कर्ली नदी आहे, कर्ली नदीवरचा पूल. आणि सिद्ध्या आणि सोन्या बाईकवर आले. बाबा तुझं टॅलेंट लय भारी आहे, दोन दोन फोन करतोस तू.
आता दुसरं लावतोच नाही वाटत. नाही लावलं ना तर
ओ यजमानी, चेतन यजमानी आले आहेत. तयार झाले का हो? बाकी मंडळी आली काय?
हो झाली सगळी, आता फक्त काय स्टेजवर.
तू रडत का होतीस? तुला काय वाईट वाटलं? हा, असं आहे काय? आणि आपल्या इथे कुत्री वर रडतं त्याच्यावर रडलीस का नाही? आता सायलीचं लग्न झालं आणि आता आम्ही चाललोय जेवायला. आता आम्ही सगळे आलो आहोत जेवायला इकडे आणि आता आम्हाला सगळ्यांना एकाच लाईनीमध्ये जेवायला बसायला भेटलंय. कोरमापुरी, पापड, लोणचं, डाळ भात. दाबून का, दाबून का सुस्मिता? सायलीला विचार, सायलीला विचार.
आईस्क्रीम आहे काय?
सायली सांग तिला.
नाही नाही, गपचूप घरात जा.
त्यांनी परत विचारली माहिती आहे काय, सोलकडी पाहिजे काय? आठवण ठेवेल मी त्यांना खरोखर.
जोर लावला तो सोलकडीला.
सोलकडी खूप पिलो.
किती गेला?
4-5 वाटे पिलो.
आपण पाचच वाटे पिलो.
काय 5? मी 7-8 जास्त पियालो.
7-8 नाही, मी मोजले.
सोन्याला विचार. सोन्या, सोन्या मी किती पियालो असेल सोलकडीची हे?
मी 5 पिलो. मारतो त्यात येऊ पिलो 2-3.
आणि त्याचीच एक पियालो परत.
मी एकच पियाले.
मी 2. मी 2 म्हणजे
सायली, तुझ्या लग्नातली सोलकडी मला लय आवडली.
खूपच ना.
8 वाटी प्यायली.
ए, जेवण कसं वाटलं?
जेवण एक नंबर होतं, अप्रतिम अप्रतिम होतं.
मला त्यातला शिरा भरपूर आवडला.
मला पण शिरा आवडला.
अरे शिरा पाहिजे असं नाही करायचं तो.
हे सांगा रे.
तुला कसं वाटलं जेवण? मी शिरा खाल्लाच नाही. तुला कसं वाटलं?
2 नंबर.
2 नंबर. तुला 3 नंबर.
मस्त.
हा प्रथमेश, प्रथमेश तुला सोलकडी कशी वाटली? नाही, तू इकडे बघ, तू इकडे विषय बोल. तुला कशी वाटली सोलकडी? सांगणार नाही तू. तुला कशी वाटली?
मला 5 स्टार हॉटेल मधला
हा. नाव सांग तुझं आता. मौलेश.
मयुरेश, मयुरेश मयुरेश
ए ओरडतील ना तुला आता. हा सायलीचा भाचा, पप्पीचा मुलगा, सायलीच्या मोठ्या बहिणीचा मुलगा. ए मावशीच कुठे आहे? मावशीस. हा सायली कुठे आहे? सायली.
हे प्रथमेशचे पप्पा आणि ही प्रथमेशची आई. सर्वजणांचं जेवण झाल्यावरती आता आहेर द्यायला सुरुवात झाली. आता आम्ही पण जातो, लाईनीमध्ये उभे राहतो.
नाही, आम्ही सिस्टमॅटिक.
सिस्टमॅटिक तिकडून जा.
अरे पण ती सगळी माणसं आहेत ना.
मुलीकडचे कोण आहे? ती मुलाकडचे आहे.
मग चला.
सांगितलं ते जा त्या साईडनं आणि तिथनं फोटो बिटो काढा आणि मगच निघा.
चल चल, काळजी घ्या.
चल. हो हो.
सांभाळ राहा आणि तू पण यायचा. बघ कुठे पोरगी भेटते का. आपण पुढच्या वर्षी परत आम्ही येतो.
येऊन जाऊन पोरगीच्या काय दिसणार नाही दुसरा.
मग परत यायचं आम्हाला.
फोन कर बघ.
आता हा आमचा एक राहिलाय, आमच्या फ्रेंड सर्कल मधला हा एक राहिलाय. ह्याला पण कुठे पोरगी असेल तुम्हाला तर तुम्ही बघू शकता. एकच ते एकच राहिलाय पोरगा. बघितला, दिसला काय? नाही दिसला म्हणतात. बरोबर दिसला दिसला.
मंडळी, आता आम्ही निघालोय आणि जाता जाता मला तहान लागली, त्याच्यामुळे आम्ही आता उसाचा रस प्यायला आम्ही इथे थांबलो सगळेजण.
हा सिद्धेश, सिद्धेश म्हणजे आमचा चेतनचा आणि सोन्याचा मित्र, आम्हाला रात्री न्यायला होता आणि धन्यवाद तू आम्हाला न्यायला आल्याबद्दल. ह्यांना पण तुम्ही ओळखताच, तशी ओळख झाली बघून बघून आम्हाला. झालं आता सायलीचं लग्न झालं, आता आम्ही यांच्या लग्नाला यायची वाट बघू, चेतनच्या आणि आणि दत्तराजच्या.
सिद्धेश आणि
काय म्हणताय? हा बोला ना.